माहिती तंत्रज्ञान आणि सुरक्षा क्षेत्रातील नवनवीन बदलांची ओळख करून देण्यासाठी जळगाव जिल्हा माहिती तंत्रज्ञान संघटनातर्फे आयोजित I T आणि सुरक्षा एक्स्पो दोन हजार सव्वीसचे शानदार उद्घाटन जिल्हाधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते शुक्रवारी दिनांक तेरा रोजी पार पडले. जळगाव शहरातील खानदेश सेंट्रल मॉल येथे तेरा ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले राहणार आहे. या सोहळ्याला जळगाव जिल्हा माहिती तंत्रज्ञान संघटनेचे अध्यक्ष अतुल पाटील, सीपी प्लसचे क्षेत्रीय व्यवस्थापक प्रवीण पाटील, प्रमा कंपनीचे अंकुर ढोले, ऑल कनेक्टचे संदीप बिरारी, पवन मंधारे, चेतन गावंडे, पुणे असोसिएशनचे राहुल खुर्द, सिबा पाठक, आनंद जगदाळे, धुळे असोसिएशनचे प्रशांत देवरे यांची विशेष उपस्थिती होती. स्वतः सॉफ्टवेअर इंजिनियर असलेले जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी यावेळी तांत्रिक विषयांवर मार्गदर्शन केले. ते म्हणाले की संगणकातील व्हायरस संक्रमणाबाबत विशेष काळजी घेणे गरजेचे असून सिक्युरिटी प्रोडक्ट निवडताना गुणवत्तेवर भर दिला पाहिजे. जिल्ह्यातील शासकीय कार्यालयांमध्ये, विशेषतः सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कम्प्युटर व्हिजन आणि ए आय आधारित अलर्ट जनरेशन तंत्रज्ञानाचा वापर आम्ही करणार आहोत. व्हिडिओ फीडच्या विश्लेषणातून ए आयद्वारे चांगले निष्कर्ष काढता येतात. I T आणि सिक्युरिटी इंडस्ट्रीमधील जनजागृती महत्त्वाची असल्याचे सांगत त्यांनी संघटनेच्या उपक्रमाचे कौतुक केले.
आता सर्व्हेलन्ससाठी म्हणून फक्त वापर होतोय असं नाही. आता जर आपण बघितलं तर कम्प्युटर विजन ही ए आयची एक सेपरेट ब्रांच आहे. त्याच्यामधले योलो सारखे जे फ्रेमवर्क असतील, आता मी स्वतः सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, योलो सारखे फ्रेमवर्क वापरून मी स्वतः कम्प्युटर विजन टेक्नॉलॉजी यूज करून आपण बरेचसे प्रोडक्ट्स देखील बनवलेले आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये पण आता त्याचा आपण उपयोग करतोय. आपले जे सिव्हिल हॉस्पिटल आहे, त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये देखील आपण अलर्ट जनरेशन सुद्धा करता येतं. म्हणजे नुसतं आपण व्हिडिओ फीड न घेता त्या व्हिडिओ फीडचं अनालिसिस करून ए I technology वापरून आपल्याला काही इन्फरन्सेस त्याच्यामधून काढता येतात. फॉर एक्झाम्पल, आता आमचं पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम आहे, तिथे लावलेले सीसीटीव्ही कॅमेरा आहेत, पण तो व्हिडिओ फीड जर आपण घेतला आणि त्याच्यामध्ये किती पोते आले धान्याचे, किती पोते चढवले गेले, याचं जे आपण आधी मॅन्युअल वर्क करत होतो ते आता आपल्याला ऑटो वर्क देखील करता येतं, ते ऑब्जेक्ट अनालिसिस करून, ऑब्जेक्ट आयडेंटिफिकेशन करून. अशा प्रकारची भरपूर टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे. अवेअरनेस असणं फार आवश्यक आहे आणि त्याच्यासाठीचा हा एक्सपो खूप आवश्यक आहे. तर जळगावकरांसाठी आपण दिलेली ही पर्वणी नक्कीच त्यांच्यासाठी उपयोगाची ठरेल आणि त्याच्यामधून आपलाही बिझनेस वाढेल आणि त्यांचाही फायदा होईल. अशा प्रकारचं एक कोहॅबिटेशन ज्याला म्हणतो ते आपल्याला साध्य करता येईल. तर मी आयोजकांचे परत एकदा मला बोलवल्याबद्दल आणि हा एक्सपो आयोजित केल्याबद्दल खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
एक्स्पोमध्ये I T products, अत्याधुनिक सिक्युरिटी सिस्टीम्स, ए आय आधारित सीसीटीव्ही कॅमेरे आणि सोलर पॅनल यासह विविध स्टॉल लावण्यात आले आहेत. दरम्यान प्रदर्शनाच्या पहिल्याच दिवशी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी करत आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती जाणून घेतली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संघटनेचे उपाध्यक्ष सुनील घोलप, सचिव सुरेंद्र मेहेंदळे, योगेश चौधरी, विनोद सोनार, संदीप राठोड आणि निलेश जैन यांनी परिश्रम घेतले. जास्तीत जास्त नागरिकांनी आणि विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. केसरीराज Live, Jalgaon.
आज आपण अ, कलेक्टर साहेबांच्या हस्ते ह्या आपल्या एक्सपोचं उद्घाटन केलं. आपण आपली जी कॉन्सेप्ट होती आपल्या एक्सपोच्या बाबतीतली, ती कलेक्टर साहेबांना आपण सांगितली, त्यांना ती खूप आवडली आणि त्यांचे काही जे मार्गदर्शन होतं, त्यांनी काही सूचना आम्हाला दिल्या, त्या खरंच खूप चांगल्या सूचना आम्हाला दिल्या. आम्ही त्या नक्कीच इम्प्लिमेंट करू. हा एक्सपो आता तीन दिवस आहे, तेरा, चौदा आणि पंधरा फेब्रुवारी. या एक्सपोमध्ये आपण I T products म्हणजे जसं डेस्कटॉप, लॅपटॉप्स, प्रिंटर्स, राउटर्स वगैरे, अँटीव्हायरसेस हे प्रोडक्ट्स आहेत. सिक्युरिटी सिस्टम्समध्ये आपण जसं कॅमेरे, सी सी टी व्ही कॅमेरेज आहे, वेगवेगळ्या ए I based टेक्नॉलॉजीचे कॅमेरे जे नवीन आलेले आहेत ते सुद्धा ठेवलेले आहेत. काही सोलर पॅनेलचे स्टॉल्स आहेत, इंटरॅक्टिव्ह पॅनेलचे स्टॉल्स आहेत. ह्या मी जळगावकरांना हे आव्हान करतो की जास्तीत जास्त संख्येने तुम्ही इथे उपस्थित राहा, जेणेकरून जे आपण ही जी नवीन टेक्नॉलॉजीचे जे आपण इथे आयोजन केलेलं आहे त्याचा फायदा सगळ्यांनाच होईल. तसंच मी विद्यार्थ्यांनाही आव्हान करतो की तुम्ही या ह्या एक्सपोसाठी इथे या आणि ह्या एक्सपोचा नवीन टेक्नॉलॉजीचा उपयोग तुम्हाला कसा होतो, काय होतो हे तुम्हाला इथे नक्कीच शिकायला मिळेल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.